मित्रांनो, आजची स्टोरी फार छोटी आहे पण मजेदार फार आहे, जरा लक्ष देऊन ऐका. दोन मित्र असतात, त्यातल्या एकाचं लग्न झालेलं असतं आणि एक बिनलग्नाचा असतो आणि ते दोघंही जण शेतकरी असतात. दोघांचे शेतं एकमेकांच्या धुऱ्याला धुरा लागूनच होता आणि दोघांच्याही शेतामध्ये ऊस लागून होती. दोघं पक्के मित्र असतात, कुठं जायचं असलं सोबत, खायचं असलं सोबत, आणि म्हणजे असा दोस्ताना की पक्का दोस्ताना कसा असतो त्या प्रकारचा दोस्ताना असतो. आता त्या दोघा जणांचा नंबर आज शेती पाणी देण्याचा असतो, ऊसाला पाणी सोडण्याचा, आणि त्यांच्या शेतची लाईन येणार होती संध्याकाळी 12 वाजता, म्हणजे रात्रीला 12 वाजता. मग दोघं जण रात्री जेवण वगैरे करून 9-9:30च्या दशात आपल्या शेताकडे निघतात. दोघेही जण येतात, शेकोटी वगैरे करतात आणि शेकत बसतात. आता जो लग्न झालेला आहे ना तो बिनलग्नाच्याला म्हणतो काही वेळ शेकल्याच्या नंतर, यार तू थोडा इथं थांब, मी बाथरूम करून येतो. त्याच्याजवळ एक छोटी बॅटरी होती, तो बॅटरी घेतो आणि बाथरूम करायला आपल्या ऊसाकडे जातो थोडासा समोर. तिकडे गेल्याच्या नंतर बाथरूम करतो आरामशीर फर्स्ट क्लासपैकी. तेवढे त्याच्या कानावर आवाज येतो काहीतरी खुडखुड केल्याचा. मग आपल्या जवळची बॅटरी दाबून बघतो तर त्याला काही दिसत नाही. मग पुन्हा खुडखुड करण्याचा आवाज येत, असं कोणीतरी चालल्यासारखा. आता समजा जनावर जर असलं असतं, बॅटरी दाबली की तो पळत गेला असता, पण जे मधात खुडखुड वाजलं होतं ना, असं वाटलं की जे समोरचं आहे ते लपण्याचा प्रयत्न करते प्रकाशापासून बॅटरीच्या. याला असं वाटलं, ज्याचं लग्न झालं होतं ना त्याला, ते बाथरूम करायला गेला होता. मग तो बॅटरी दाबतो आणि थोडासा असा आत जातो एखादं दोन पाऊल, आणि नंतर पुन्हा बॅटरी दाबतो. तर याला दिसतं की एक रानडुक्कर ते याच्याकडं तोंड करून उभं आहे. त्याच्या पायामध्ये सोन्याचे दणकडे असतात ना बाईच्या पायामध्ये, तशा प्रकारचे त्याच्या पायामध्ये सोन्याचे दणकडे होते चारही पायामध्ये. त्याचं जे नाक असतं त्याच्या नाकाला एवढी मोठी नथ होती आणि ती पण पूर्ण सोन्याची. त्याच्या गळामध्ये पूर्ण सोनं, त्याच्या पाठीवर सोनं, त्याच्या डोक्यावर जे असतं ना ते पण असं सोन्यासारखं होतं, थोडंसं टोप घातलेला. आणि याने त्याला बघितलं, बघितल्याच्या नंतर हा एकदम घाबरला. अरे बापरे म्हणलं, हे काय प्रकार आहे. आता याला ओळखू आलं की ते रानडुकर आहे म्हणून. आणि ते रानडुकर जे आहे समोरचं ते पण याच्याकडे असं एकसारखं बघते, ते पण हलत नाहीये, हे पण हलत नाहीये, ते एकसारखं याच्याकडे बघते. याला वाटलं की बाबा हल्ला बिल्ला करणार, मारते का काय. आणि असं रानडुकर तर आपण पहिल्यांदा पाहिलं, सोनं घातलेलं रानडुकर. बघा तुम्हाला कसं सांगू, हां कांतारा मूवीमध्ये बघा दिसते बघा ते वराह रानडुकर, सेम तशा प्रकारचा रानडुकर ना याला दिसतं. हा घाबरतो, याला घाम फुटतो, याचा अंग चळचळ कापतं आणि हा पटकर आपली बॅटरी घेतो आणि मागं वळतो आणि जोरात पळत जातो. जे बिनलग्नाचा झालेला आहे ना तो बिनलग्नाचा त्याच्यापाशी जातो. त्याला म्हणतो अरे बापरे, अरे मधात मधात लय भयानक प्रकार आहे. हा म्हणतो काय झालं, तुका पागल झाला काय, मधात कोणता भयानक प्रकार आहे असा तरी, काय डुकरं बिकरं पाहिले काय? हा म्हणतो हां डुकरं पाहिले. मग म्हणतो यात काय नवीन आहे, डुकरं तर असतीलच ना, ऊस आहे म्हणल्याच्या नंतर घुसला असेल एखाद्या जाळीमधून. हा म्हणतो अरे भाई ते नॉर्मली डुकर नव्हतं, लय भयानक डुकर होतं. हा म्हणतो ए रे डुकराचा प्रकार एकच असतो, आणि तुला काय वाटतंय नॉर्मल डुकर नव्हतं म्हणजे काय, त्या काय दोन पायावर चालू लागलं का? हा म्हणतो तू तसंच समज, मला सांगताय ना जरा थांब जरासा एक मिनटं. तो जरासा हापकतो फाकतो, पाणी गिनी पितो आणि त्याला सांगतो की एक रानडुकर होतं, पूर्ण काळं भोर होतं, त्याच्या पूर्ण अंगावर सोनं होतं आणि ते एकसारखं माझ्याकडे बघत होतं. तू तू जाऊन बघ, तू पटकर जाय. मग तो याच्याजवळची बॅटरी घेतो, याला म्हणतो चाल बघायला. अरे नाही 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 बाई, आपली लय फाटली, आपण येणार नाही. हा क्लिअरली नाही म्हणतो, मी येणार नाही म्हणून. आता याचा जो मित्र आहे तो जातो आणि बघतो याला काही दिसत नाही. तो पुन्हा जरासा मधात जातो, मधात जाऊन बघतो तरी काही दिसत नाही. हा जोरात ओरडतो, ओळ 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 डुकर वगैरे असं पळून जाण्यासाठी, पण काहीच नाही. मग थोडीशी हालचाल होते आणि हा पुन्हा जरा समोर जातो. समोर गेल्याच्या नंतर याला जे दिसतं ना, हा पूर्णपणे शॉक होतो. याच्या पायाखालची जमीन सरकते, शॉट. कारण की समोर एक स्त्री बसलेली असते, अशी उकड, आणि ती पूर्ण निर्वस्त्र असते, तिच्या अंगावर काहीच नसतं आणि जे आहे ते पूर्ण डागडागिने होते. म्हणजे सरळ सांगायचं म्हणजे तिच्या अंगावर जे सोनं यानं पाहिलं होतं ना, तशा प्रकारचं सोनं तिच्या अंगावर होतं. हातामध्ये सोन्याचे दणकडे, इथं सोन्याचं, खाली सोन्याचं, कंबरपट्टा सोन्याचा, गळ्यात माळा सोन्याच्या, अशा प्रकारची एकदम अशी खतरनाक निर्वस्त्र सोन्यानं भरलेली आणि पांढरी शुभ्र बाई. यानं पाहिल्याच्या नंतर हा एकदम भारावून गेला. याचं लग्न नव्हतं झालेलं, याच्या अगोदर लग्न नसतं झालं तरी पण याने म्हणजे मुलीसोबत चांगला वेळ घालवला होता, त्यामुळे याला काय तेवढी भीती वगैरे नर्वस वगैरे झाला नाही. पण हा फार खुश झाला. इकडं तिकडं बघितलं, काहीच नव्हतं, थोडंसं पटांगण होतं. आणि हा एकदम तिच्याकडं बघायला, ती पण याच्याकडे बघायला. ती उठली. उठल्याच्या नंतर ती जशी जशी जवळ आली, याला तसं तसं वाटायला की मी हिला धरू, पकडू आणि जे करायचं ते करू. याच्या आतली जी संभोगाची शक्ती आहे ना, ती फार मोठी होत गेली, अशी म्हणजे भयंकर. याला असं आवरे ना, असं इतकं खतरनाक ते असं होतं ना कधी कधी, तशा प्रकारचं याला व्हायला लागलं. आणि तो तिकडेच राहिला. तो तिथून हललाही नाही, बोललाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा इकडेच वाट बघायला, हा इथूनच हाका मारायला आहे, अरे पांड्या, अरे पांड्या कुठे रे तू पांड्या. याची इकडं फाटायली आणि तो तिकडं, याची इकडं फाटायली, तो तिकडं. हा मधात घुसना. 1 घंटा झाला, 2 घंटे झाले, तो काय बाहेर येईना. हा सरळ गावामध्ये गेला, बापाला सांगितलं, त्याच्या बापाला सांगितलं, 4-5 माणसं आणले आणि शेती आल्याच्या नंतर सांगितलं की या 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 इथून मधात गेला होता तो पांड्या. मग सगळेजण मधात गेले. काही अंतरावर गेल्याच्या नंतर पांडू त्या ऊसाच्या जाग्यामध्ये पडलेला होता, निर्वस्त्र, थंडागार झोपलेला, फुल हिवाळ्याच्या दिवसां, त्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तो तशा प्रकारे झोपलेला होता, एकदम निवांत, बिन कपड्याचा, त्याला हिवाळत नव्हतं, काही नव्हतं. सगळे माणसं त्याच्याकडे बघतायत. आता बाया बिया बी आल्या होत्या सोबत, यांनी बॅटरी बंद केल्या, त्याच्यावर 2 लाता घातल्या. तो उठला, इकडे तिकडे बघितला, आरबळला, कपडे वगैरे घातले आणि तो बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर ह्या जो आहे लग्न झालेला, हा त्याच्यावर धावू लागला. अरे माईला यार, मी 2 घंट्यापासून तुला हाका मारतोय, तुझा आवाज एक नाही ना दोन नाही, म्हणून मी या सगळ्यांना घेऊन आलोय. तो असा गप्प राहिला, बोलला काहीच नाही. सगळ्या जणांनी त्याला शिव्या दिल्या.
मरणाच्या आणि सगळेजण तिथून निघून गेले. सगळेजणांना वाटलं की बाबा यांनी एखादी बाई आणली आणि तिथं थोडीशी रंगरंगलिया केली आणि तो तिथून निघून गेली आणि हा सापडला आणि याला सापडून दिलं, अशा प्रकारचा त्या लोकांचा गैरसमज झाला. सगळेजण घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर हे दोघं जण शेती, आता जो पांडू आहे तो याच्यावर फार रागवून याला म्हणला, अरे काय मूर्ख माणूस आहेस का तो, अरे तिथं ती होती, ती भारी बाई कुठं गेली काय माहीत, इतकी खतरनाक बाई होती आणि तिच्यासोबत मी ते सगळं काही केलं म्हणे, जे करतात ते सगळं काही, पण तेवढ्यात तुम्ही आले, आल्याच्या नंतर काय मला उठवलं. हा म्हणला मग ती कुठं आहे, ती तर दिसली नाही. हा म्हणला का ती तिथंच होती माझ्यासोबत झोपलेली, पण तुम्ही आल्यामुळे ती गेली असेल पळून. मग हा म्हणला की ठीक आहे ती गेली असेल पळून, मग तुला माहीत झालं असेल ना, तुला सांगायचं ना ती पळून गेली म्हणून. हा म्हणलं की अरे पण ती गेलेली मला माहीत झालं नाही. मग हा म्हणला की ती गेलेली तुला माहीत झालं नाही, मग ती तिथं होती म्हणून तुला कसं माहीत होतं? हा म्हणला की ती माझ्याजवळ होती तेव्हा तुम्ही आले. मग हा म्हणला की तेव्हा आम्ही आलो म्हणल्याच्या नंतर ती गेली कुठं? हा म्हणलं यार खरंच गेली कुठं? आणि याच्यासोबत असं झालं की हा नेमका त्या जागेवर तिच्यासोबत होता, पण लोक जेव्हा आले हा एकलाच तिथं झोपलेला होता. याला फक्त खतरनाकवाले भास व्हायला लागले. हे का झाले, कसे झाले त्याचं त्यालाही माहीत नाही. आणि जे असताना ते सगळं काही झालं याचा पूर्ण, पण ते कसं झालं, का झालं, कुणासोबत झालं काहीच नाही. हा म्हणतो की तुम्ही येईपर्यंत माझ्याजवळ होती, तुम्ही जवळ येईपर्यंत ती माझ्याजवळ होती, पण तुम्ही आल्याच्या नंतर गेली कुठं काहीच मिळ नाही, कुठंच नाही. आणि ही घटना यांच्या पसरोकच सीमित राहिली. काय आहे, कुठं आहे, काही मिळ नाही, कोणाला काहीच पता नाही. कोण आलं, याचा संभोग घेतला, भोग घेतला आणि निघून मी गेला. लग्नाच्या अगोदर लग्नाचं सुख. तर मी तुम्हाला म्हणलं होतं की स्टोरी छोटी आहे पण जबरदस्त आहे, ट्विस्टफुल आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे आणि भीती काही जास्त नाही आहे, पण थोडी थोडी भीती आहे. पण नॉर्मली समजा अर्ध्या रात्री समजा कोणाला जर रानडुकर दिसलं आणि ते पण सोन्यानं भरलेलं, तर भयंकर पद्धतीने फाटून जाईल भाऊ. आणि ते तर सोडा, पण कोणाला उसाच्या रानामध्ये अर्ध्या रात्री एक स्त्री दिसते विदाऊट कपडे घातलेली, तरी पण कुणाचीही फाटेल. इमॅजिनेशन करून पहा कसं वाटेल, भयंकर.